अरे javai बापू आले, javai बापू आले, पाय धुवाले पाणी घे बरं श्यामलता.
कोण श्यामलता? मी तर शांताबाई हो.
अब शांता, पाणी घे, पाणी घे, javai बापूले पाय धुवाले पाणी घे.
राहू दे आई, तू तकलीफ नको करू, daji नळावर जाऊन पाय धुतील. गण्या असा नको म्हणू. काऊन daji रुसतील का? स्वतः मस्त जोडे लावते आणि इकडे माझ्या बहिणीला उघड्या पायानं आणलं.
काऊन जी javai, माझ्या पोरीला उघड्या पायानं आणल्या? कोण सांगला होता जी तुमच्या पोरीला उपास धरावासाठी? मी तर 1000 रुपयाची हिला चप्पल घेऊन दिलो होतो. बाबा बाबा, मीच म्हणलो होतो, आज गुरुवार आहे ना, तर प्रत्येक गुरुवारी मी उपास धरतो. बरं बरं, चला चला, अंदर चला. गण्या, जा बरं, बॅग धरशील.
काऊन दाजीला हात नशेत का? का निस्ता खावाचं ना रावाचं समजते? बकऱ्या गण्या, दाजीला असा बोलतेत का?
म्हणून मी म्हणलं होतो, ह्या माझ्या साल्यापायी मला येऊशा नाही लाग. पण पारू, तू कशी आहेस, मला जबरदस्ती केलीस. काऊन गण्या, दाजीसोबत असा बोलतेत का? चल, सॉरी म्हण दाजीले.
मी कायले याला सॉरी म्हणू? याला समज नाही का, हा माझी बहीण घेऊन गेला तर आपली बहीण मला देवावा म्हणून?
अबे तू आहेसच केवढसा बे, अन माझी बहीण का लग्नाची आहे का बे तुला देऊ तर? अन समजा मी तुला देई नाही, पण तू करतेसच का गावभर धिंगाणा?
गावभर धिंगाणा करत असेल तरी तुझ्यापेक्षा कितीतरी पटीनं चांगला उटकल्या.
त्यानं मला टकला कसा म्हणलं? पहा सासरे बुवा, हा तुमचा पोरगा पावा, अशीच रिस्पेक्ट देतेत का जावाईला? गण्या, काऊन बे, चमडे काढू का तुझे?
गण्या, तुला बेलण्यानं मारीन.
जाऊ द्या javai, जाऊ द्या, लहान आहे हा. चला चला, अंदर चला तुम्ही. मी नाही येत अंदर आता. नाही नाही, मी का म्हणून अंदर येऊ? हाच हो का माझा मान सन्मान? लोकांच्या घरी javai म्हणून जात्या तर असेच जाते का? माझ्या सासूरवाडीत मला मानच नसे तर मी येऊन करू का? मी जातो आता घरा आलं.
ज्यानं तर टकल्या, सांगून कोणाला राहिला?
पाय पारो, तुझ्या भावाले सांगून ठेव, daji से पंगा कर दूंगा नंगा.
ज्यानं पैसे संपले का आमच्या घरी येतेस आणि मार म्हणते daji से पंगा कर दूंगा नंगा. माझ्या बापानं तुले मदत नाही केलं तर तू तसा नंगाच फिरशील. भोकन टिपल्या daji.
यानं माझी इज्जत काढलं, आता तुमच्या घरी मी पाय ठेवीन तर.
पाय ठेवलास तर पायावर कुर्राड मारून तुझ्या टकल्यावर ठेवीन.
झाला, आता नाही येत सासरे बुवा तुमच्या घरी. javai javai. नाही नाही, मी येऊच कायले म्हणतो आता तुमच्या घरी. चला ना, लहान पोरगा आहे ना तो.
याच्याकडून मी माफी मागतो तुमची javai.
ऐका ऐका, असे करा नको. गण्या, जा बरं बे तू खेळाले.
मैं वापस आऊंगा daji, देख लेना.
चला javai बापू, अंदर चला. का म्हणते javai बापू, आमदा धानगीन बरे झाले का नाही? आमच्या इकडं कापूस आणि सोयाबीन पिकते सासरे बुवा. अरे अरे, हो खरं, आमच्या शेतामध्ये धानच पिकते का नाही तर ख्याल मंदी नाही राहिला पा तुम्हाला विचाराचा. बाकी सर्व ठीक? आता सासरे बुवा तुमच्यापासून का लपवू, तुमच्या पोरीसाठी मी घर बांधीन म्हणलो, मग अडचण आली कुठी? अडचण म्हणजे ढबू सरले सासरे बुवा. लाख 2 लाख रुपया होते तर सलाख, गिट्टी, सिमेंट, रेती ह्याच्यामध्ये सरले. थोडेसे 5 लाख रुपये द्याल तर बरा होईल.
पाय हा भिकारी, मले वाटलाच होता का हा माणूस पैसे मागायला आला असेल म्हणून. तुझ्यापेक्षा ते रोडावरचे भिकारी तरी चांगले राहतेत का?
पैसे नसेत तर कायला घर बांधतेस, राय ना झोपडीत.
मी माझ्यासाठी घर बांधत आहो का बे? घर बांधत आहो तर तुझ्या बहिणीसाठीच बांधत आहो ना. भले काय, मी तर जॉबवर जाईन ना, दिवसभर घरी राहील कोण? तुझी बहीणच ना.
तर शेमण्या daji, माझ्या बहिणीला माझ्या घरी आणून ठेवा, माझा बाप पोचते तिला.
अबे ए गण्या.
का गण्याजी पप्पा, हा माणूस मला पहिल्यापासूनच नव्हता आवडत. मार सोन्याची चैन घालतो म्हणून लोकायले सांगते आणि सोनाराच्या दुकानात जाऊन पाहिलं तर हे बेंटेकची चैन निघाली.
हे पहा सासरे बुवा, जर का असाच चालू राहील तर मी घरी जाईन. गण्या, तुला किती वेळ सांगलो बे जावईला असा नाही बोलायचा म्हणून.
मग का आता गोटे फेकून मारू का यायचे गोटे तोडू? घरी का भेटते गाजर मुळा, पैसे लागले ते येते माया घरी आणि धरते माया बापाचा.
बे गण्या.
हे पहा daji, सांगतो मी तुम्हाला, माय बहीण माझ्या लग्नाच्या मंडपात दिसल्या नाही तरी चालल, पण असा भीक मागायला आमच्या घरी नाही येवाचा. काय तर पाहुण्यासारखे आल्या तर पाहुण्यासारखा रावाचा, खावाचा, पेवाचा आणि आपल्या घरी जावाचा.
सासरे बुवा, का खाऊन पैदा केला होता जियाला? अजी जावई बापू, त्या दिवशी माझा पगार झालता तर खुशी खुशी मंदी देशी दारू पेलो होतो अन दारू पिऊन नशेमंदी माझ्या बायकोला एक सोन्याचा हार दिलो, हार दिलो, बायको खुश झाली, आमचा गेम झाला आणि हा कार्टा निघाला. अजी पण हा असा काऊन आहे, लोकायला वरदान भेटते आणि तुम्हाला श्राप भेटला.
daji, मी श्राप आव का? साल्या टकल्या daji, मी वरदान आव, वरदान. आता तू आपला इंस्टाग्राम खोल, जिकडे तिकडे gavakdcha ganyaची चर्चा राहील. पुरा पुष्पा राज सारखा फेमस आहो मी. बहीण माय टकल्या daji, तोंड फाडून पाहू नको, नाही तर देईन तोंडात गाजर. मग काहीच नाही करू शकल माझा फादर. असल थोडीशी लाज सरम तर जा घरी, माझी बहीण राहील इकडच बनून पप्पाची परी.
थांबे गण्या, नाही तुझ्या बहिणीला हिस्सा घेवायला लावीन तर.
बाई पारू, आपल्या घरी दारी चांगला रावाचा मा, झगडे भांडण नाही करावाचे, जावयाला काही लागला तर मदत करावाची, सासू सासऱ्याला काही मनाचं नाही मा. हं?
माझी सासू चांगलीच नशी आई, सप्पे कामं मीच करतो तरी ते गावातल्या बायाला जाऊन सांगते का माझी सून माझ्याकडून पूर्ण कामं करून घेते म्हणून. एक नंबरची कर्राक बाई आहे माझी सासूबाई.
अशानं घर फुटल नाही बाई तुझा. आणि तुझा नवरा तुझ्या सासूला काहीच नाही म्हणे का?
तो का बेवडा sala, इकडे तुमच्याकडे येऊन जोर दाखवते, घरी तिकडे पुरा भेगी बिल्ली सारखा राहते. मायेनं उठ म्हणलं तर उठाचा, नाही तर मायेनं झोप म्हणलं तर झोपाचा.
माये माये, हा कायचा नवरा हो.
तुले का सांगू आई, त्या दिवशी माझा नवरा पॅन्टच मुतून आला. 5-5 मिनिटांना दारू पिते, माझा पुरा सोन्याचा संसार बर्बाद करते काकान. आणि एक माझी सासूबाई होऊन गेली, एक शब्द त्याला काही बोललं नाही, उलट डोक्यावर नाचवते. हे कायची बाई हो.
जाऊ दे जाऊ दे पारू, आपण निभवून घ्यायचा मा.
आणि माझ्या नवऱ्याची बहीण दर एक महिन्याने येते, कधी दारच नेईल कधी गहूच नेईल. मागं आली तर डबाभर मोहऱ्या नेलन, थोडीशी उडदाची दार डब्याला डिकली होती तेही पुसून पासून नेलन. तिला लाजही नसेल लागत का व?
तुझा नवरा काहीच ना म्हण का मग तिला?
कोण हा भाड्याचा बैल?
म्हणूनच तर सांगलो होतो हे तुले का या टकल्यासोबत लग्न नको करू म्हणून, पण ऐकतेस कुठे? नाही, 9 वर्षाचा प्यार आहे तर सोडीन का म्हणे.
अव आई, हा काका बोलते हो माझ्या नवऱ्याला, कसाही असो पण माझा नवरा हो ना तो.
तर मग येते येऊन तू आपल्या नवऱ्याचे घराने का हाल सांगत आहेस?
अव आई, थोडीशी चण्याची डाळ असेल तर देशील बरं मला, अन तुरी असतील तर उसळ बनवासाठी देजो बरं.
javai तर javai भिकारी आणि माझी बहीणही भिकारी.
तवरीक बापाच्याच घरून मागशीले. त्या दाजीले लावणं कामाले घे म्हण ना. का फक्त घर बसल्या खातेस ते इकडे येऊन राय म्हणा घर javai म्हणून ढगल्या गोष्टचा.
अव पाय ना आई, हा काका बोलते आम्हाला.
हे गण्या, तसा नाही बोलावा मा. एक काम कर ताई, दाजीच्या टकल्यावर घास तू पान, मन कर कमाई आणि घरी 5 रुपये आण, मंगच देईन मी दाजीले मान, नाही तर मग खोल म्हणा पॅन्ट, मारतो मी त्याची. ए गण्या,
गण्या, ते जाऊ दे मा पारू, आईची भाजी बनवायची सांग बरं, जावई बापूले काय आवडते? अव आई, तुमच्या जावईला बकऱ्याची मटण आवडते, तर तू एक काम कर, बकऱ्याची मटण मांड.
मटन कधी वांगे तरी खाल्लं का माझ्या दाजीनं? दाजीलाच घेऊन ये म्हणा मटन आणि ठूस म्हणा गचकन. बहीण माय मटन खातो म्हणते, गोटे खा म्हणा गोटे.
जाऊ दे जाऊ दे, तू याच्या गोष्टीकडे लक्ष नको देऊ. मटण तर मस्त बनले होती जी सासरे बुवा. आता बढिया माझी आणि पारूची झोपाची सोय लावा. हो ठीक आहे ना.
माझी बहीण वरच्या खोलीत झोपते, तुम्ही खालच्या खोलीत झोपा चुपचाप. मार म्हणते झोपाची सोय लावा, फुटपाथवर झोपणारा माणूस.
कोणीच नशेत वाटते. चल आता पटकन जातो पारूच्या रूम मध्ये.
काऊन daji झोप नशी लागत?
गण्या,
इकडं वर कुठे चालला तुम्ही? वर तर माझी बहीण आहे.
मी बाहेर का करत आहो?
उपडत आहा. बहीण माय स्वतः बाहेर येऊन विचारते मी बाहेर का करत आहो?
अबे अबे मला झोपीत चालावाची सवय आहे.
तर झोपीत मरावाची सवय कर ना अन जाणं पटकन वर. असा जगूनही पृथ्वीवर का करून राहिलास? अन हे जुते काढून ठेवत जाणं झोपतानी, नाही नेत ना कोणी चोरून. चल जा आपल्या रूम मध्ये.
अबे गण्या, जाऊ दे ना बे मला वर, मग मी तुला 10 रुपये देतो.
एक एक रुपयाचे सिक्के करून देजो, तुझ्या मौतीवर फेरतो मग. बहीण माय रिश्वत देते तर 10 रुपयाची देते,
20 रुपये देतो, 20 रुपये.
20 रुपयाची आईस्क्रीम खाऊन मी थुकतो का?
40 रुपये देऊ, 40.
तू 100 रुपये देशील तरी मी तुला अंदर नाही जाऊ देत. पाय
अबे जाऊ दे ना बे.
काजी daji, तुम्हाला 2 दिवस नाही राहून होत का माझ्या बहिणीशिवाय? नाही म्हणजे तुमचा मिठू नेहमी टोंग टोंग करत राहते का? हे नंगाट धंदे सोडा daji, कोटी आहो कोटी नाही याचा विचार करा. सासऱ्याच्या घरी येऊन निसता तुम्ही.
अबे तुले मामा नशे बनावायचा का?
तुले पोरं होईल तर मी कंस मामा बनीन. बापाची एवढा खेळ मा आता पोरग कसा निघल?
अबे गण्या, जाऊ दे ना बे वर, मी तुझ्या पाया लागतो यार.
नको लागू पाया, टकल्याला गाजर घासल माया. एक काम कर भाऊ, अंदर जा, नाही तर दाबतो तुझे.
ए गण्या,
हात दाबतो म्हणलो तुझे हात. ऐका daji, जावा, प्रवास करून थकल्या असल, झोपून जावा, आराम करा थोडसा.
गण्या तू एवढा चांगला बोललास.
ज्यानं भोकन टिकल्या daji, झोप म्हणून राहिलो तर समजे नाही का तुम्हाला?
तू नाही सुधरू शकत बे.
तर सुधराचाच कोणाला आहे?
हे पाय गण्या, तू जर का मला वर जाऊ देशील तर माझी बहीण मी तुला देईन, म्हणजे मी सीधा मंडपातच आणून देईन, लग्नच लावून देईन तुझा.
का गोष्ट करता daji? उजवा पाय दाबू का डावा पाय दाबूजी? तुम्हाला वर जावाचा आहे ना?
वर तर चालत जावाल का उचलून नेऊ? नाही तर मग एक काम करा, माझ्या पाठीवर बसा, पाठगुडशा नेऊन मी माझ्या बहिणीच्या द्वारापर्यंत तुम्हाला सोडून देईन.
बापरे, बहीण देतो म्हणलो तर पुराचा पुरा गण्या चेंज झाला.
चेंज व्हावा लागते daji, झाडावरची पपई तोडाची म्हणला तर तिच्या खाली येवाच लागते. चला daji, तुम्ही आपला मार्ग धरा बरं वर जाण्याचा.
माझी चाय पेवाची इच्छा झाली आहे गण्या, तर माझ्या प्रिय साले साहब जा एक कप चाय बनवून आण.
तुझा नोकर हो का बे मी?
बे तुले मी माझी बहीण देणार आहो ना.
बहीण देऊन राहिलास म्हणून तुका मला काही करून घेशील? डोळ्यात टाक तुझी बहीण न फैन. आता कॉलेजमध्ये गेलो तर माझा चेहरा पाहून चार पोरी जर खाऊन मरतील, एवढा हँडसम दिसतो मी. आला मोठा येती बहीण देतो म्हणून सांगाले.
गण्या.
होडी तिकडे.
चुलीत जाऊ दे, घरीच जातो मी आपल्या. आता दुबारा नाही येत गण्या तुझ्या घरी. माहित असता असा साला आहे म्हणून तर कुवाराच मेलो असतो.